बघा, एका अपूर्णांकाचा अंश एकशे पन्नास टक्क्यांनी वाढवला आणि छेद तीनशे पन्नास टक्क्यांनी वाढवला तर तो अपूर्णांक पंचवीस छेदस्थानी एक्कावन्न होतो. तर सुरुवातीचा मूळ अपूर्णांक कोणता असा प्रश्न केला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? सुरुवातीचा मूळ अपूर्णांक लक्षात घ्या. सुरुवातीचा मूळ अपूर्णांक यक्स छेदस्थानी वाय. ओके, आता गणित काय म्हणते की जर अपूर्णांकाचा अंश पण एकशे पन्नास टक्क्यांनी वाढवला, लक्षात घ्या, अपूर्णांकाचा अंश आहे यक्स आणि हा अंश एकशे पन्नास टक्क्यांनी काय करायचा, वाढवायचा. म्हणजे यक्सचे एकशे पन्नास टक्के मांडत असताना इथं विशेष लक्ष द्या, हा मूळचा असलेला यक्स अपूर्णांकातील अंश एकशे पन्नास टक्क्यांनी वाढवला, याचा अर्थ छेदस्थानी शंभर मांडा, एकशे पन्नास टक्के वाढवायचे म्हणजे शंभरचे एकशे पन्नास टक्के किती होतात, एकशे पन्नास. मूळचे शंभर आणि शंभरचे एकशे पन्नास टक्के म्हणजे दीडशे. याचा अर्थ ती वाढ कशी असेल तर अंशामध्ये अडीचशे अशी. ओके, हा अंश एकशे पन्नास टक्के वाढला. लक्षात आलं का तुमच्या? शंभरचे एकशे पन्नास टक्के काढायचे कसे तर शंभर, आता हे शंभरचे एकशे पन्नास टक्के निघतील किती बाबा, शंभर गुणिला एकशे पन्नास टक्के म्हणून छेदस्थानी शंभर मांडावे लागतात. एकशे पन्नास टक्के याचा अर्थ शंभरावर एकशे पन्नास वाढ. मग किती वाढ तर एकशे पन्नास वाढ. मग पूर्वीचे शंभर असे अडीचशे वाघसरनं अंशस्थानी मांडले. अपूर्णांकाचा अंश एकशे पन्नास टक्क्यांनी वाढवला. आता अपूर्णांकाचा छेद म्हणजे हा मूळ स्वरूपात असलेला वाय, हा छेद साडेतीनशे टक्क्यांनी वाढवला. साडेतीनशे टक्क्यांनी वाढवला म्हणजे अंशस्थानी चारशे पन्नास, छेदस्थानी शंभर. आता छेदातील वायची वाढ अंशस्थानी चारशे पन्नास का? तर हा छेद साडेतीनशेनं वाढवला. शंभरचे साडेतीनशे काय तर टक्के, याचा अर्थ शंभर गुणिला साडेतीनशे भागीला शंभर, शंभरावर तीनशे पन्नास वाढ. मूळचा छेद जर शंभर असेल तर त्याची साडेतीनशे टक्के वाढ म्हणजे साडेतीनशे वाढ, अशी एकूण ही वाढ चारशे पन्नास अंशस्थानी छेदस्थानी शंभर. गणित तुमच्या लक्षात येत असावं लेकरांनो. इथं काटाकाटी करा, शून्याला शून्य काटा, या शून्याला हा शून्य काटा. मग आता इथं काय काय काटता येते पुन्हा वाटल्यास एक्स आणि पंचवीस याचा गुणाकार पंचवीस एक्स. इथं समोर काय असं केल्यानं गणित म्हणते की तो अपूर्णांक पंचवीस छेदस्थानी एकावन्न असा बनतो, हे इथं मांडायचं राहिलं. ओके, आता वाटल्यास एक पायरी वाढवा, पा पंचवीस गुणिला एक्स गुणाकार पंचवीस एक्स, छेदस्थानी दहा उरले सर. आता छेदस्थानी वाय गुणिला पंचेचाळीस, पंचेचाळीस वाय सर, छेदस्थानी दहा उरतात आणि हा अपूर्णांक कसा बनतो तर पंचवीस छेदस्थानी एकावन्न असा बनतो. आता इथं संक्षिप्त रूप द्या, जसं की पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा, पाच नऊ पंचेचाळीस, म्हणजे इथं पाच एक्स छेदस्थानी दोन आणि भागीला स्वरूपात नऊ वाय छेदस्थानी दोन, हा मूळचा अपूर्णांक पंचवीस छेदस्थानी एकावन्न. लेकरांनो लक्ष द्या. आता काय करायचं सर? आता लेकरांनो लक्ष द्या, पाच एक्स छेदस्थानी दोन कडे येताना हे दोन गुणिला स्वरूपात आणि भागीला फक्त राहतात नऊ वाय, समोर हे पंचवीस छेदस्थानी एकावन्न. हे काय आमच्या लक्षात नाही आलं सर, हे असं का मांडलं तुम्ही? लेकरांनो हा आहे संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला घ्यावा लागतो. त्या काही नियम अटी शर्ती लक्षात असू द्या. त्या नियमाप्रमाणे हे दोन अंशामध्ये गुणिला लक्षात घ्या. म्हणजे काय तर इथं दोनला दोन खालास, गणिताला इकडं वळतं करा सर. आता पाच एक्स लेकरांनो छेदस्थानी नऊ वाय, पाच एक्स छेदस्थानी नऊ वाय बराबर पंचवीस छेदस्थानी एक्कावन्न, हे तुम्हाला कळालं. आता हे दोन अपूर्णांक परस्पर विरुद्ध असलेले लक्षात घ्या. हा अपूर्णांक या अपूर्णांकाकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. पाच एक्स छेदस्थानी नऊ वाय हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडा, लक्षात घ्या.
अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार असतो, म्हणून ही भागीला असलेली असलेली संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणाकार व्यस्त रूपात म्हणजे उलटी दर्शवावी लागते. म्हणजे उलटा गुणाकार बघा, हे उलटा गुणाकार, याला उलट केलं. पंचवीस अंशस्थानी होते छेदस्थानी एकावन्न, छेदस्थानी होते अंशस्थानी. ओके, आता पाचा पाचा पंचवीस सर, आणि तीन तिरी नऊ, तीन सतरा एकावन्न, म्हणजे सतरा गुणीला एक्स अंशामध्ये छेदस्थानी पाच तिरी पंधरा आणि हे वाय, हे सतरा छेदस्थानी पंधरा आणि हे यक्स इकडं मांडा, हे वाय इकडं मांडा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तर मूळचा अपूर्णांक कोणता? X Y. X वायचं व्हॅल्यू सतरा छेद पंधरा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.